हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण बोट नेक ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत 40 साईजचं. तुमची कोणती पण साईज असू द्या, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ खास बनवलेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, बोट नेक ब्लाऊज आहे. बऱ्याच मैत्रिणींना शोल्डर कसं टाकायचं, गळा रुंदी किती घ्यायची हे माहीत नसतं किंवा चूक होती. आणि त्याशिवाय आपली जी गळाची उंची असती जी आपण बोटनेकमध्ये टाकतो ती सुद्धा बऱ्याच मैत्रिणींची मिस्टेक होती. तर आपण ती कशा पद्धतीने टाकायची आहे, कशा पद्धतीने संपूर्ण माप घ्यायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. संपूर्ण कटिंग देखील दाखवणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. तर सर्वात तर पहिलं जे काय मेन प्रश्न असतो की आपण प्रत्येक साईजला शोल्डर किती टाकायचं आहे. तर प्रत्येक साईजला मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, आपलं हे जे शोल्डर आहे, हे खांदा जो आहे हा आपल्याला संपूर्ण चेक करायचा आहे. बऱ्याच वेळेस आपण बोटनेक ब्लाऊज शिवल्यानंतर काय होऊन जातं, इथं टाईट होऊन जातं किंवा पाठीमागनं बाहीवर तरंगती किंवा इथं टाईट होतं, कुठंतरी मिस्टेक होऊन जाते. तर त्यासाठी तुम्हाला प्रत्येक कोणती पण साईज असू द्या, दुसऱ्यांचं शिवत असाल तरी तुम्हाला हेच मापाने मोजायचं आहे, स्वतःचं घेत असाल तरी पण तुम्हाला याच मापाने मोजायचं आहे. जिथं आपला हा खांदा येतो, जिथं हे आपला हा जो जॉईंट भाग आहे, जिथं हा आपला आर्महोलचा भाग आहे, इथपर्यंत तुम्हाला हा खांदा जो आहे आपला तो मोजायचा आहे. तर किती भरतो ते चेक करायचं आहे. दुसऱ्यांचं घेत असेल तर दुसऱ्यांच्या याच्यावर मोजायचं आहे. त्याशिवाय या पद्धतीने स्वतःचा पण तुम्ही या पद्धतीने चेक करू शकता. जसं मी आता चेक करतेय माझा खांदा किती आहे, तसं तर मी 40 साईजचं दाखवणार आहे तुम्हाला. मी फक्त तुम्हाला इथे एक हे दाखवते की तुम्हाला एक आयडिया येईल. अशा पद्धतीने एकदा चेक करून घेतलं की आपण टेपवर चेक करून बघू किती भरला आहे खांदा. तर 13.5 इंच बघा, या पद्धतीने 13.5 इंच, 13.5च्या इंचाच्या आपल्याला डायरेक्टली निम्म घ्यायचं आहे. जे काही शोल्डर आपलं निघणार आहे ते निम्म घ्यायचं आहे. तर ते किती आलेलं आहे बघा, 6.75 इंच. <coughs> या पद्धतीने तुम्हाला तुमचं संपूर्ण शोल्डरचं माप जे आहे ते काढायचं आहे. तर चला मी तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमध्ये 40 साईजचं दाखवणार आहे. आता ही 13.5 इंच माझं निघलं, तुमचं जर 40 साईज असेल तर त्याच्यामध्ये चेंज करायचं आहे. तर इथं शोल्डर जे आहे ते 15 इंच, 14.5 इंच पण आपण इथं घेऊ शकतो, जे काही शोल्डरचं माप आहे ते. तर 40 साईजला 14.5 इंचाचं शोल्डर आपण टाकू. चला व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथं कार्डशीट पेपर घेतलाय मी असा. तर आपण इथं बॅक साईड फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करू आणि प्रिन्सेस कट आहे. तर इथं आपण सगळी मापं कशी टाकायची मी ते तुम्हाला आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथं बघा, सर्वात पहिलं उंची टाकून घ्यायची आपल्याला. तर उंची जी आहे ती 14.5 इंच प्लस 1 इंच ॲड करून घेऊ आपण, 15.5 इंच. जी काय उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून घ्या, 15.5 इंच. तर तुमची 14 असेल तर मग 15 इंच घ्या, 15 असेल तर 16 इंच घ्या. अशा पद्धतीने आपण सर्वात पहिलं उंची टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने उंची टाकून घेतल्यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर 14.5 इंचाचं शोल्डर असेल तर मग त्याच्या निम्मं किती येतं, तर 7.25 इंच येतं ना. तर आपण 7.25 इंचाचं मार्किंग इथं करून घेणार आहे. तर इथून इथपर्यंत आपण टाकलेला आहे, संपूर्ण शोल्डर टाकलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काही चेंज नाही करायचं, एकदम कम्फर्टेबलमध्ये तुमचं शोल्डर, कुठंही तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येणार नाही, कुठंही टाईट वगैरे होणार नाही. वाटलंच तर तुमचं शोल्डर जर तुम्हाला वाटलं तर आपल्याला इथं अर्धा इंच आपण आतमध्ये हाफसुद्धा करू शकतो, पण याच्यामध्ये ऑलरेडी आपलं बाही जोडण्यात अर्धा इंच जातं, त्याच्यामुळं इथं फक्त परफेक्ट शोल्डरचं माप तुम्हाला काढायचं आहे. जास्त मोठं जर घेतलं तर लूज पण होऊ शकतं, बरोबर, आर्महोलमध्ये लूज होऊ शकतं, त्यामुळे एकदम परफेक्ट तुम्हाला खांदा व्यवस्थित तुम्हाला मोजून इथं शोल्डरचं माप हे टाकायचं आहे. बोटनेक ब्लाऊज असू द्या किंवा कॉलरचा ब्लाऊज असू द्या, त्याच्यानुसार तुम्हाला इथं हे टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण जी काय मुंडा उंची आहे ती आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. तर मुंडाचे उंची सुद्धा तुम्ही इथं मोजून घ्यायची आहे. तर आपल्या इथं जो आपला मुंडा उंची आहे ती आपण इथं 6.5 इंचावर टाकून घेणार आहे. या पद्धतीने पॉइंट घेऊन 6.75 इंच ते सॉरी जे काय आपलं 7.25 इंच शोल्डर आहे ते आपण इथं खाली पण टाकून घेऊ. इथं या पद्धतीने माप काढून घेऊ. तर ही आपली मुंडा उंची झाली. आता इकडं आपल्याला टाकायची आहे संपूर्ण घडी. तर छाती आहे 40 साईज, 40 साईजचा चौथा भाग येतो 10 इंच. तर 10 इंचावर इथं पॉइंट घ्यायचा. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन तुम्हाला किती ठेवायचं, 1.5 इंच 2 इंच ते. तर मी इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलं. आता ही पॉइंट आपण इथं जोडून घेऊ. त्याच्यानंतर खाली सरळ लाईन ओढून घ्यायचंय.
अशा पद्धतीने आपण इथं हे मार्किंग करून घेतलं. आता इथं आपण याचा मधला सेंटर काढून घेऊ आणि आर्महोलचा आपण शेप देऊन घेऊ. या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही आर्महोल मोजून पण टाकू शकता. या पद्धतीने शोल्डर सोडून द्यायचं जोडण्याचा भाग आणि या पद्धतीने तुम्हाला आर्महोल मोजून सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता, तुमचं किती आहे म्हणून चेक करून तुम्ही इथं आर्महोल मोजून टाकायचं आहे. इथे एक चेंज काय करायचं आहे बोटनेक ब्लाऊजमध्ये, तर इथं अगदी आपल्याला अर्धा इंच जे आहे ना डाऊन करून घ्यायचा एक पॉइंट, आणि हा जो आपण अर्धा इंच डाऊन करून घेतला तोच आपण खाली थोडंसं नॉर्मल जो आहे ना हा भाग इथला असा या पद्धतीने वाढवून घ्यायचा खाली. हा चेंज आपल्याला इथं करायचा आहे. तर आपला आर्महोल जो आहे तो हा येणार आहे, म्हणजे हा गोलाई आपल्याला या पद्धतीने द्यायची आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला शेप द्यायचा आहे. आणि इथं आपण हे डाऊन करून घेतलेलं आहे, तर हा पॉइंट आपल्याला इकडे जोडायचा आहे गळा रुंदीला. तर इथं गळा रुंदी किती टाकायची, तर बघा खूप लहान साईज असेल तर तुम्हाला 3.5 इंचाची गळा रुंदी टाकायची आहे. जशी 28, 30, 32 अशी साईज असेल तर 3.5 इंचाची गळा रुंदी टाकायची आहे. पण जर तुमची 34 साईज असेल, 36 साईज, 34 साईजला सुद्धा तुम्ही 3.5 इंचाची गळा रुंदी इथं ही टाकू शकतात. पण 36 असेल, 38 असेल, 40 असेल तर मग तुम्हाला इथं 3.75 इंचाची गळा रुंदी टाकायची आहे. हे बघा या पद्धतीने आपण इथली गळा रुंदी जी आहे ती 3.75 इंचाची टाकून घेतली. आता हा पॉइंट आपल्याला इथे जोडायचा आहे. आपला जो काही शोल्डरचा खांदा आहे तो आपला असा तिरका असतो, आपलं खांदा असा तिरका असतो, त्यामुळे आपल्याला इथं हे डाऊन करायचं आहे. तर आपण अर्धाच इंच केलं, तुम्ही जास्त पण करू शकता. जर तुमचा खांदा जास्त असेल, असा खाली तिरका असेल, म्हणजे एखाद्याचं बघा आपला खांदा जो आहे तो असा निपुळता असतो, खाली असतो, तर तुम्ही अगदी तो 1 इंचापर्यंत सुद्धा डाऊन करू शकता. 0.75 इंच, 1 इंच, अर्धा इंच या पद्धतीने डाऊन करू शकतो. तर मी हे नॉर्मल साईजसाठी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खालून जी उंची आहे गळा उंची ती आपल्याला इथे टाकायची आहे 4 इंच किंवा 4.5 इंचापर्यंत. लहान साईज असेल तर 3.5 इंचापर्यंत घेतलं तरी पण चालेल. तर आपण इथं 4 इंच घेऊ.
आता बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला इथं. हा फक्त आपला बॅक साईड पार्ट चालू आहे, तर आपण याच्यावरतीच फ्रंट पार्ट पण काढून घेणार आहे. आता हा जो भाग आहे, हा जो बॉक्स आहे, हा तुम्ही सेम बॅक साईडला पण यूज करू शकतात आणि फ्रंट पार्टला पण यूज करू शकतात. याच्यामध्ये चेंज पण करू शकता तुम्ही. आता जसं आपण हे बॅक साईडला घेतोय तर शेप देण्यासाठी याला आकार जो आहे ना तो किती द्यायचा, अगदी आपल्याला इथून 1.5 इंचाचा पॉइंट घेऊन तुम्ही हा शेप द्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने आपण हा शेप देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता तिथं. आता हा आपला इथं बॅक साईड पार्ट झाला, बरोबर. इथं टक्स टाकले की आपला हा बॅक साईड संपूर्ण तयार झाला. आता फ्रंट पार्टमध्ये चेंज कसं करायचं ते सांगते मी तुम्हाला. हे बघा, आता आपण बॅक आणि फ्रंट सोबतच कटिंग करणार आहे. खालून जो भाग आहे आपला तो बॅकला आपण वेगळा काढून घेणार आहे. आता आपण याच्यावरती फ्रंट पार्टचं मार्किंग कसं करायचं, आपण ही गळा उंची 4 इंच घेतली, बरोबर. बॅक साईडला तुम्हाला वाटलं की मला बॅक साईडला 3.75च घ्यायची आहे तर तुम्ही 3.75 घेऊ शकता. आता फ्रंट पार्टसाठी सुद्धा मी इथं 4च इंच ठेवलं. तुम्हाला वाटलं 4.5 इंच घ्यायचं, तुम्ही 4.5 इंच पण घेऊ शकता. जास्त गळ्याला पण आपल्याला जे आहे ना हे हा जो गळा आहे जास्त खेटला नाही पाहिजे, एकदम नॉर्मलमध्ये हा गळा तुमचा राहणार आहे बोटनेक ब्लाऊजमध्ये. तर तुम्ही अगदी 4.25 इंच 4.5 इंच पण घेऊ शकता. आता आपण हा जो मुंडा आहे घेतलेला मुंड्याचा शेप तो आता आपण फ्रंट पार्टचा टाकून घेऊ. तर आता हा बॅक साईडचा झाला. फ्रंट पार्टचा टाकताना काय करायचं आहे तुम्हाला, 0.75 इंच किंवा अर्धा इंच आतमध्ये डाऊन करून घ्या. बघा या पद्धतीने अर्धा इंच केलं तरी पण चालतं. त्याच्यानंतर हा भाग आणि हा पॉइंट आपल्याला इथं जोडून द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा आपण जोडून दिला, बरोबर. आता इथून आपल्याला काय करायचं आहे तर फ्रंट पार्टचा मोंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. अगदी खेटून घ्यायचं आहे आपल्याला. इथून तुम्ही 0.75 इंच 1 इंचापासून शेप हा देऊन घेऊ शकतात. 1 इंचापासून दिलाय मी, तुम्ही अगदी 0.75 इंच अर्धा इंचापासून पण देऊ शकतात. तुम्हाला वाटलं ना आपल्याला फ्रंट पार्टला कुठंच चुनी नकोय, एकदम फिटिंगमध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसला पाहिजे, तर तुम्ही इथं अर्धा इंचाचं सुद्धा हे करू शकतात.
या पद्धतीने आपण हा फ्रंट पार्टचा शेप देऊन घेतला. आता या पद्धतीने मी जसं तुम्हाला सांगितलं की आपण हा मोंढा मोजून घेऊ शकतो. तुमचा आर्महोल किती आहे ते चेक करून तुम्ही इथं हे मोजून घेऊ शकता. इथं आता याचा आठ भरतंय, तर तुम्ही मापाच्या ब्लाऊजवरून पण चेक करून मोजून घेऊ शकता. आता आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा आकार वगैरे देऊन घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला द्यायचा आहे 10वा भाग काढायचा आहे छातीचा, आडव्या टक्सला छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. तर छातीचा 10वा भाग किती इंच 40 साईजचा, तर 4 पॉईंट, तर 4 पॉईंट इथं आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे. इथून अजून एक मेन गोष्ट म्हणजे आपल्याला टक्स पॉईंट टाकायचा आहे. कटोरीचा टक्स पॉईंट किती आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे. तर तुम्ही इथं मापाच्या ब्लाऊजवरून मोजून टाकून घेऊ शकतात किंवा जर तुम्ही अंगावरून माप मोजत असाल तेव्हा सुद्धा तुम्ही टक्स पॉईंट हा काढून इथं पॉईंट टाकू शकता. फक्त तुम्हाला इथं शिलाई मार्जिन अर्धा इंच एक्स्ट्रा याच्यामध्ये घ्यायचंय. जर समजा 9.5 इंच आलेला असेल तुमचा टक्स पॉईंट तर तुम्हाला इथं 10 इंचावर पॉईंट टाकायचा आहे. 10 इंच असेल तर तुम्हाला 10.5 इंचावर टाकायचा आहे. एवढं चेंज करायचंय. आता माझा टक्स पॉईंट जसं 40 साईजला 10 इंच आहे तर मग मी 10.5 इंचावर मार्किंग करून घेतीये. आडवा टक्स पॉईंट इथं 4 इंचावर पॉईंट काढून घेतला आपण टक्स पॉईंट. आता सरळ लाईन ओढून घेऊ आपण. त्याच्यानंतर इकडनं आपण जो काय आपला पॉईंट आहे तो आपण 1-1 इंचाचं गॅपिंग इथं घेणार आहे. या पद्धतीने दोन्ही साईडनी 1-1 इंचाचा पॉईंट घेतलाय मी इथं. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला उंची वगैरे व्यवस्थित चेक करून संपूर्ण माप टाकायची आहे. इथलं अंतर जे आहे ना ते कमीत कमी आपलं 2.5 इंचाचं तरी पाहिजे जे आपलं गॅपिंग आहे. तर इथून आपण या पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. ब्लाऊजमध्ये पफ बनणं सुद्धा एकदम हे पाहिजे, ब्लाऊज असा छान असा पफमध्ये व्यवस्थित तयार झाला पाहिजे. आता इथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार द्यायच्या आधी आपल्याला 1 इंच पॉइंट वर घ्यायचा, ही सरळ लाईन इथं वर काढून घ्यायची या पद्धतीने. आता अगदी आपण जसं मंदिराचा कळस काढतो त्या पद्धतीने इथं शेप तयार झालेला आहे. तर या पद्धतीने आकार हा आला पाहिजे आणि या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता इथूनच काय करायचं आपल्याला, या पद्धतीने पाव पाव इंच या साईडने ही पाव इंच आणि या साईडने ही पाव इंच.
अशा पद्धतीने आपण हा शेप देऊन घेतला. याच्यामध्ये काय चेंज करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या साईडने आपल्याला इकडनं फ्रंट पार्टला अर्धा इंच वाढवायचं आहे. अर्धा इंच वाढवून आपण हा पॉईंट इकडं जोडून देणार. इथं मोंड्यात काहीच वाढवायचं नाही आपल्याला. आपण जे काही माप वाढवणार आहोत ते ब्लाऊजवरती वाढवायचं कटिंग केल्यानंतर. आता हे संपूर्ण आपण इथं कट करून घेणार आहे. या पद्धतीने आपण हे संपूर्ण मार्किंग झालेलं आहे बोटनेक ब्लाऊजचं. तर आपण बॅक आणि फ्रंट सोबतच कटिंग करतोय, त्यामुळे आता हे कट करून घेऊ आपण. आता हे जे अर्धा इंच आहे हे फक्त आपल्याला फ्रंट पार्टला वाढवायचंय, बॅकला वाढवायचं नाहीये. तर सर्वात पहिलं मी बॅकचा जो मोंड्याचा आकार आहे तो आपण इथं कट करून घेऊ. तर हा बॅकचा जो आपण वाढवलेला भाग आहे अर्धा इंचाचा तो मी इथं कट करून टाकते खालच्या साईडनी. आता हे दोन्ही पण पार्ट आपण वेगळे करून घेऊ. हे बघा, आता हा जो आपला बॅक आहे आणि हा फ्रंट आहे तर याच्यामध्ये कटिंग करताना पण आपल्याला जी गळा रुंदी आहे ती व्यवस्थित आपली आली पाहिजे. तर आपण दोन्ही याचं कट करून घेऊ. हे गळा जो काढलेला आहे तो. आता याच्यानंतर तुम्ही डिझाईन पण घेऊ शकता. तुम्हाला वाटलं फ्रंटला डिझाईन घ्यायची तर फ्रंटला डिझाईन घेऊ शकता, बॅकला डिझाईन घ्यायची आहे बॅकला डिझाईन घेऊ शकता. या पद्धतीने तुम्ही इथं आता तुम्हाला पाहिजे असा आकार डिझाईन ती तुम्ही इथं घेऊ शकता. तुम्हाला वाटलं मला फक्त पूर्ण पॅक ठेवायचं आहे तर तुम्ही इथं पॅक पण ठेवू शकता. आता जो आपण फ्रंट पार्टचा मोंड्याचा जो आर्महोल आहे आपला मोंड्याचा शेप तो आपण इथं कोणी मोंढा म्हणतं कोणी आर्महोल म्हणतं, त्यामुळं इथं या पद्धतीने तुम्ही ज्या पण पद्धतीने म्हणत असाल ते आपण इथं हे कट करून टाकलं. आता जो फ्रंट पार्टचा शेप आहे तो आपण इथं संपूर्ण कट करून घेऊ. तुम्ही जर या पद्धतीने कटिंग केली तर तुमचं ब्लाऊज इतकं सुंदर या ब्लाऊजला पफ वगैरे खूप छान बसन, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे आपण इथं कट करून टाकू.
तर इथं थोडासा आपण आकार देऊन घेऊ, गोलाई देऊन घेऊ याला इथं या पद्धतीने. आता आपण याचं काय करायचं आहे तर ब्लाऊजवरती याचं माप कसं वाढवायचं ते मी तुम्हाला सांगते. तर हा आपला संपूर्ण ब्लाऊज या पद्धतीने तयार आहे, पण याच्यामध्ये आपल्याला चेंज करायचं आहे. तर काय चेंज करायचं ते मी तुम्हाला सांगते. बघा, बॅक साईडला आपल्याला काहीच करायचं नाही आहे, असाच ठेवून कट करायचा आहे आणि तुम्हाला जी काही डिझाईन घ्यायची ती तुम्ही इथं घेऊ शकता. चेंज फक्त आपल्याला फ्रंट पार्टला करायचं आहे. बघा, हा पार्ट आपण असा ठेवल्यानंतर आणि हा पार्ट इथं ठेवल्यानंतर आता समजा हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे असं समजा. ब्लाऊज असा ठेवल्यानंतर इकडनं जी आपली ओपन बाजू असते, बघा आता समजा हा ब्लाऊज ओपन बाजूनी माझ्या साईडला आहे आणि ही जी हुकलूक पट्टी आहे ही आपल्याला इकडनं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते मी, जर तुम्हाला बॅक हुक शिवायचा असेल, पुढून हुक टाकायचं नाहीये तर इथं वाढवायचं नाहीये, पण जर तुम्हाला पुढून हुक टाकायचंय आपलं बोट नेकला तर तुम्हाला इथं अर्धा इंच वाढवावं लागेल. आणि जर तुम्हाला बॅक हुकनी हुक टाकायचंय म्हणजे बॅक साईडनी हुक टाकायचंय तर तुम्हाला बंद बाजूनी हा पार्ट इकडे ठेवून या पद्धतीने पूर्ण पॅक करून इथं हा पार्ट जो आहे आपण कट केलेला हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. फक्त हुकलूक पट्टीच्या साईडला मग काहीच वाढवायचं नाहीये, पण तुम्हाला हुक टाकायचं आहे पुढून तर तुम्हाला ओपन बाजूनी हा पार्ट इथं ठेवायचा आहे आणि अर्धा इंच किंवा पाव इंच इतकं तुम्हाला वाढवून घ्यायचंय हुकलूक पट्टीच्या साईडने फक्त. त्याच्यानंतर आपला हा जो पार्ट आहे इकडून पाव इंच सोडून दिल्यानंतर आपल्याला काय करायचंय आहे, अशाच आकारामध्ये हा पार्ट ब्लाऊजवरती आखून घ्यायचा आहे. आखून घेतल्यानंतर इकडनं आपल्याला अर्धा इंच वाढवायचंय. जेवढा पण भाग आपल्याला जोडायला लागल अर्धा इंच पाव इंच त्यानुसार तुम्हाला इकडनं साईडनं इथपर्यंत वाढवून घ्यायचंय. तर संपूर्ण तुम्हाला या पद्धतीने इथे ज्या आकारामध्ये आपला हा पार्ट आहे त्याच आकारामध्ये तुम्हाला इथं हा पार्ट कडेनी वाढवून घ्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने हा पण सुद्धा पार्ट, हा पार्ट तुम्हाला इकडनं काहीच वाढवायचा नाहीये, फक्त जिकडून आपण जोडतो त्या साईडनी तुम्हाला इथे अर्धा इंच पाव इंच तुम्ही जेवढं ह्या साईडनी वाढवलं तेवढंच तुम्हाला ह्या साईडनी सुद्धा ह्या आकारामध्ये वाढवून घ्यायचं आहे.
या पद्धतीने तुम्हाला इकडनं अर्धा इंच इकडनं अर्धा इंच वाढवून घ्यायचंय आणि ब्लाऊज आपला जॉईंट करायचा आहे आणि संपूर्ण ब्लाऊज इतका सुंदर तयार होणार आहे. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ब्लाऊज कसा बसणार आहे म्हणून, बसलेला आहे म्हणून. ब्लाऊज स्टिच केल्यानंतर तुम्ही कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता बाही जे आहे ना, व्हिडिओ खूप मोठा होईल तर तुम्ही कोणताही माझा बाहीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात, त्यानुसार बाही ही कटिंग करू शकतात. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.